हॅलो.
हॅलो.
हा, कोण?
अरे, आर्ची बोलतोय.
आर्चे? कोण?
हा, अरे.
कोण आर्चे?
FB वरची फ्रेंड अर्चना.
माझ्या अशा FB वर 4,500 फ्रेंड आहेत, त्यामधली कोण?
अरे, माका ओळखले नाही? मी आज तुझे काल नाही काय फोटो पोस्ट केलेले फोटो मी याला कमेंट आणि लाईक केलेले आहे.
अच्छा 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 अच्छा, अर्चना, अर्चना सावंत.
हा, अर्चना सावंत, ओळखले मा?
हा हा, बोल ना बोल ना, काय आलं?
अरे, मी काय बोलतोय, काय करते ती सध्या?
काय करते या?
हा.
काय करते या? गोट्या खेळते.
आ?
गोट्या खेळते, गोट्या.
हा, गोटा खेळताय.
हा.
बाकी माका काय म्हणूचा माहितीये तुका?
हम्म.
तुझी काय रे गर्लफ्रेंड असा?
माझी गर्लफ्रेंड डायरेक्ट असं का विचारते?
नाही रे, आपण इतके दिवस FB वर बोलतो मा, तर डायरेक्टली बोलूया.
FB वर मी तर तुला कधी आधी याच्या आधी FB वर मेसेज वगैरे तर नाही केला.
अरे, असा काय बोलते, आता ती बोललोय मा, FB वरती बोलतो तर आपण FB पेक्षा डायरेक्ट बोलला तर.
FB पेक्षा डायरेक्ट कोण बोलते तू?
हा, अरे मी अर्चना बोलते, विसरलंय?
मस्करी करू नको हा.
अरे, खरंच मी अर्चना बोलतोय.
नाही, कोणतरी मस्करी करते माझी. नाही, कोण बोलते?
अरे, मी अर्चना रे, सावंतवाडीचा, विसरलंय?
सावंतवाडीवरून?
हा.
हा, मग ठीक आहे. मग काय करायचं याचं?
अरे, आपण थोडे दिवस असे म्हटलं म्हणजे आपण FB वरती बोलतो मा, तर आपण डायरेक्टली बोलूया.
डायरेक्टली? बरं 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 बरं.
हा, माका डायरेक्टली तुका भेटूचा आणि माका तुझी अशी फ्रेंडशिप करूची हा.
मला तुला भेटायचंय आणि तुला माझ्याशी फ्रेंडशिप करायची आहे का?
हा, तशी फ्रेंडशिप नाही हा, माका तुझ्याशी डायरेक्टली फ्रेंडशिप करूची हा, म्हणजे समजलंय मा?
पण माझ्याशीच का फ्रेंडशिप करायची आहे?
अरे, ती गुड लुकिंग दिसतंय म्हणून तुझ्याशीच करूची हा माका फ्रेंडशिप.
गुड लुकिंग दिसतोय होय? अच्छा.
हा.
असं आहे का?
हा.
मग अजून काय? अजून अजून?
अजून काय नाही. तुका माहिती आहे मग फ्रेंडशिप करूची हा ती कसली करूची हा?
फ्रेंडशिप करून काय करणार?
माझा फ्रेंड तुका म्हणजे अजून इतक्या वेळ मी बोलते, तुका कळूंक नाही?
मला खरंच काही कळत नाही, तू काय बोलते, तू कोणती भाषा बोलते ते मला नाही कळत आहे.
अरे बाबा. अरे तुका माहिती नाही सावंतवाडीची मी मालवणी भाषा बोलतोय.
मालवणी बोलतेस?
हो.
अच्छा, अरे मला काय माहिती, मी मुंबईचा इथला मुलगा, मला काय माहिती.
अच्छा, पण तुझे फोटो एकदम भारी असत हा, माका खूप आवडले.
Thank you.
हा, डायरेक्टली फ्रेंडशिप म्हणजे माका I LOVE YOU वाली फ्रेंडशिप करूची तुझ्याशी.
हे डोक्यावर पडली तू?
खरंच पडली, तुझं बघून तर मी डोक्यावर कित्येकदा पडलंय.
अरे काय बोलते तू, खरंच?
नाही खरंच, कारण की मला एवढी मुलं विचारतात पण मी त्यांचा अजून येस म्हणून शब्द दिलो नाही. तुका दिलो, माका तुझ्याशीच लगीन करूचा लास्ट पर्यंत.
काय काय विचारतो, तू डोक्यावर पडली?
नाही खरंच, मी तुका बघून कित्येकदा डोक्यावर पडलोय.
अरे यार, कोण बोलते?
नाही खरं. अरे तू इतके इतके कोण बोलते कोण बोलते काय अर्चना बोलते एवढं समजलं नाही म्हणजे ती आपण प्रेम करतेस मग माझ्यावर?
हे कोणी सांगितलं?
माझं असं वाटतं कारण की तुझे फोटो बघून वगैरे असं वाटतं रे माका.
नाही नाही नाही, काही गैरसमज होतोय, मी असं काही करत नाही.
नाही नाही खरंच प्लीज, पण माका एकदा तरी भेटून जा, माका डायरेक्ट तुका I LOVE YOU म्हणून सांगायचा.
आता मी तिकडे कुठे तुला भेटायला येऊ? वेळ लागले मला.
मी तुका पत्तो आणि ऍड्रेस पाठवतो, तू त्या अशा ह्याच्यावर ये.
नाही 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 नाही, मी नाही येणार तिकडे, नाही, मला वेळ नाहीये.
मी येतले मुंबईत, ती माका पत्तो आणि पाठय, समजला मा?
कशाला पण?
का
मला नाही भेटायचंय, कशाला?
पण माका भेटूचा हवा तुका.
भेटून काय करणार?
बघूया ना फोटोतला आणि खरं मध्ये किती फरक हा.
त्याच्यासाठी भेटायचंय व्हय?
हा, मला त्याच्यासाठीच भेटे, पण तू नक्की आहे प्लीज, माझा घात करू नको हा, माका तुझे खूप आवडतंय रे.
नाही नाही, पण मला नाही आवडत ना तू.
असं कित्या म्हणतायस रे, इतक्या वेळा फोनवर बोललेस वगैरे माका किती बरा वाटला.
हो, पण असं डायरेक्टली नव्हतं माहित मला की तू असं डायरेक्टली बोलणार आहे.
नाही पण खरंच मी तुझे एक एक फोटो बघते, काय दिसतंय रे ती, खरं माका खूप असं पहिला असं वाटत अरे केव्हा माका याचा फोन नंबर, पण मी FB वरती बघितलंय मग तेव्हा माका कळलं की चला नंबर भेटलो, देव पावलो माका. खरं चल आता मी हा फोन ठेवते हा.
बरं बरं, ठीक आहे, बाय.
चल, पण माका नक्की भेट बघ, शब्द दिलाय.
बरं, मला खरंच एक सांगशील?
काय?
तू खरंच डोक्यावर पडलीस का?
अरे खरंच पडली, आता ठेव फोन, चल माझी आई इली.
चालेल चालेल, बाय.
चल बाय.